हिंदी सिनेमातील सगळे व्हिलन एकत्र केल्यानंतर जो व्हिलन तयार होईल तो म्हणजे देवेंद्र फडणवीस आहेत, अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली. सांगलीमध्ये राऊत हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सांगलीत भाजपाने दोन उमेदवार उभे केले आहेत. भाजपाच्या अधिकृत उमेदवाराचा प्रचार भाजपाचे नेते करत आहेत, तर अनाधिकृत उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी प्रचारक नेमले आहेत, असं वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी नाव न घेता प्रकाश आंबेडकरांच्यावर टीका केली आहे.
चार जून नंतर बघू म्हणावं.
प्रकाश आंबेड प्रकाश आंबेडकरांची दोन दिवसामध्ये सभा होते अपक्ष उमेदवारासाठी.
पुढे इथे बघा, मी असं म्हणालो आपल्याला की भारतीय जनता पक्षाचे इथे दोन उमेदवार उभे आहेत. भारतीय जनता पक्षाचे दोन उमेदवार उभे असल्यामुळे एका बाजूला एका पक्षाचा प्रचार स्वतः भारतीय जनता पक्ष करत आहे आणि दुसऱ्या बाजूला काही काही प्रचारक जर नेमले असतील दुसऱ्या उमेदवारासाठी तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण भारतीय जनता पक्षाच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव शिवसेनेचे उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील करतील. बघा, हे सगळे व्हिलन आहेत महाराष्ट्रातले सध्याचे, त्याचे नेते देवेंद्र फडणवीस आहेत. तुम्ही पूर्वीच्या काळातल्या हिंदी सिनेमातले व्हिलन पाहिले असतील, त्या सगळ्यांना एकत्र केलं तर जो व्हिलन निर्माण होतो त्यांचं नाव देवेंद्र फडणवीस.